गृहमंत्री जेलमध्ये गेले, तेव्हा राष्ट्रपती राजवट लावायची आठवण आपल्याला आली नाही. आज केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी काहीतरी म्हटल्यानंतर ताबडतोब त्यांना जेलमध्ये घातलं, जेवणावरून उठवण्याचं काम केलं. तुमच्या या पत्रकारांनी विरोधामध्ये बोलल्यानंतर त्यांना जेलमध्ये घातलं. त्या राणा कंगनावतचं घर तोडण्याचं काम केलं, तेव्हा राष्ट्रपती राजवट लावावी वाटली नाही. अशा किती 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 घटना झाल्या. परंतु आपल्याला मी एवढंच सांगेन की आज ज्यांनी आपल्या मित्रपक्षाशी बेईमानी केली, या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेना भाजपा युती म्हणून आपल्याला निवडून दिलं होतं. सरकार शिवसेना भाजपा युतीचं येईल अशा प्रकारची सगळ्यांची अपेक्षा होती. पण दुर्दैवाने आपण काय केलं आणि खरी बेमानी, खरा विश्वासघात त्या 2019ला आपण केला. आणि आम्ही शिवसेना वाचवण्याचं, धनुष्यबाण वाचवण्याचं काम केलं. आणि म्हणून आज जनता जिकडे आपण जातोय तिकडे जनता साथ देते आहे. जर